मराठी भाषा ही समृद्ध भाषा आहे. भाषा ही नुसतं माध्यम नाही, तर ते जीवन जगण्याचा आधार आहे. आपली मातृभाषा आपल्याला चांगली येणं महत्त्वाचं आहे. आपल्या भाषेवर आपलं प्रभुत्व निर्माण केल्यावर आपण कोणताही व्यवसाय करून अर्थार्जन करू शकतो. यासाठी आपल्यामध्ये जिज्ञासा असली पाहिजे. स्वतःमध्ये नुसती शिस्त असून चालत नाही, तर ती स्वयंशिस्त असली पाहिजे. स्वतःमध्ये प्रामाणिकपणा असावा, भाषेबद्दल न्यूनगंड नसावा. वाचनानं माणूस समृद्ध होतो. याचबरोबर प्रामाणिकपणा, जिद्द आणि चिकाटी असेल तर मराठी माणूस कोणत्याही क्षेत्रात उद्योजक होऊ शकतो, असं प्रतिपादन एम एल टी पॅक कंपनीचे संस्थापक उद्योजक नारायण क्षीरसागर यांनी केलं. मराठी भाषा विभाग, भाषा संचालनालय आणि मराठा विद्या प्रसारक समाजाचे कर्मवीर काकासाहेब वाघ कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय पिंपळगाव बसवंत यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित मराठी भाषा संवर्धन पंधरवडा छत्तीस जिल्हे छत्तीस मार्गदर्शन सत्र यामध्ये मराठी भाषा रोजगाराच्या संधी विषयावर व्याख्यानात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर उद्घाटक आमदार दिलीपराव बनकर, मविप्र उपाध्यक्ष विश्वास मोरे, अनुवादक मराठी मंत्रालय महाराष्ट्र शासन प्रतिनिधी भारत जाधव, प्राचार्य डॉक्टर ज्ञानोबा ढगे, उपप्राचार्य दिलीप माळोदे, प्राध्यापक संदीप जगताप, मराठी विभाग प्रमुख डॉक्टर दत्तात्रय फलके, नामदेव गावित, जाधव सर, निलेश आहेर, शिवाजी गांगुर्डे आदी उपस्थित होते. महाविद्यालयात ग्रंथ दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. मराठी भाषा संवर्धन पंधरवडा निमित्त महाविद्यालयात मराठी विभागाच्या वतीनं वक्तृत्व, वादविवाद आणि निबंध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. मतदार दिन जागृतीनिमित्त राज्यशास्त्र विभागानं निबंध स्पर्धा आयोजित केली होती. या वक्तृत्व स्पर्धेमध्ये मयूर मोरे द्वितीय, वेदांत होळकर वादविवाद स्पर्धेत प्रथम, सुवर्णा राठोड द्वितीय, अंजली शहा व निबंध स्पर्धेत प्रथम गौरी प्रियंका, द्वितीय गणेश मोरे, तर राज्यशास्त्र विभागाच्या वतीनं घेण्यात आलेल्या निबंध स्पर्धेत प्रथम धनश्री शेळके, हर्षद गवळी, जयश्री शिंगाडे हिला तृतीय बक्षीस मिळालं. या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते ग्रंथ आणि पुष्पभेट देऊन सन्मानित करण्यात आलं.
लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज व भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू आणि भारतीय लोकशाही बळकट करू. जय हिंद.
Bureau report, Baswant N H three digital, Pimpalgaon.